तर मित्रांनो, मी SANDIP JAGTAP आणि आपण पाहत आहात तुमचं चॅनेल BHIMPRAHAR NEWS MARATHI. आज आपण चर्चा करणार आहोत श्रीरामपूर शहरात गाजत असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेवर. प्रशासनाचा हा कठोर निर्णय योग्य आहे का, की यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत? चला संपूर्ण विश्लेषण करूया.
श्रीरामपूर नगरपालिकेकडून अतिक्रमण विरोधी मोहीम बेधडकपणे राबवली गेल्याने शहरातील व्यापारी व नागरिक गेली 2 दिवस मोठ्या दहशतीखाली आले असून श्रीरामपूर नगरपालिकेचे तत्कालीन मुख्य अधिकारी मच्छिंद्र घोलप व प्रशासक किरण सावंत यांच्याकडून श्रीरामपूर शहरातील अतिक्रमणधारकांना कारवाईपूर्वी नोटीस देण्यात येऊनही नागरिक व व्यापारी वर्गाकडून शहरातील अतिक्रमणे हटवली गेली नसल्याने श्रीरामपूर नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाकडून गेली 2 दिवसापासून पोलीस प्रशासनाच्या सर्व फौजफाट्यासह श्रीरामपूर शहरातील बेलापूर रोडसह शहरातील मध्यभागातून जाणाऱ्या व मुख्य बाजारपेठ असलेल्या नेवासे व संगमनेर या राज्य मार्गासह गोंदवणी रोडवरील अतिक्रमण म्हणून असलेली व्यावसायिक दुकाने व निवासी सदनिका जमीनदोस्त करण्यात आल्याने गेली 50 वर्षापासून श्रीरामपूर शहरातील मुख्य रस्त्याला असणाऱ्या अतिक्रमणाच्या विळख्यातून शहरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला असून दुसरीकडे गेली 50 वर्षापासून नागरिकांची आपल्या कुटुंबाचे उपजीविकेचे साधन असणारी दुकाने व निवासस्थाने डोळ्यादेखत मातीमोल होताना शहरातील नागरिक व व्यापारी वर्ग हातबाल व अवस्था झाले असून श्रीरामपूर शहरातील बाजारपेठ अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे बेचिराख झाली असल्याचे दिसून येत असून श्रीरामपूर शहरातील मोठ्या प्रमाणावर झालेल्या अतिक्रमण विरोध मोहिमेचे सर्व स्तरावर कौतुक होत असतानाच या उलट ज्या उद्योगधंद्यावर गोरगरीब कुटुंबाची उदरनिर्वाह असणारी दुकाने व कुटुंबाचा आसरा असणारी डोक्यावरील छतच क्षणमात्रात उद्ध्वस्त झाल्याने शहरातील नागरिकांच्या उपजीविकेचा प्रश्न नागरिकांसमोर उभा टाकला असून गेली 50 वर्षापासून ह्या व्यापारी व नागरिकांकडून घरपट्टी व पाणीपट्टी कर स्वरूपात वसूल करणारी शहरातील नगरपालिका व आपले शहरातील तत्कालीन राजकारणी सुद्धा तितकेच दोषी असून त्यांना सर्व शासकीय सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या प्रशासकीय यंत्रणा सुद्धा तितक्याच दोषी आहेत. अतिक्रमण विरोधी मोहिमेनंतर विस्थापित झालेल्या व्यापारी व नागरिकांचे पुनर्वसन करण्याचे तसेच पुन्हा शहरात अतिक्रमण होणार नाही यासाठी उपाययोजना करण्याचे मोठे आव्हान शहरातील राजकीय व प्रशासकीय यंत्रणेसमोर असणार आहे. वास्तविक पाहता शहरातील नागरिकांकडून करण्यात आलेल्या कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण हे बेकायदेशीर आहेच, त्याचे समर्थन कोणत्याही स्तरावर केले जाऊ शकत नाही, हे तितकेच वास्तविक सत्य असून त्याचबरोबर निवडणुकीच्या निमित्ताने नागरिकांना त्यांच्या नागरी समस्या सोडवण्याचे अभिवचन देणाऱ्या सर्वच पक्षाच्या राजकीय नेत्यांना विस्थापित झालेल्या नागरिकांकडे दुर्लक्ष केले असल्याने राजकीय नेत्यांचा संधी साधूपणा अतिक्रमण मोहिमेच्या माध्यमातून जनतेला समजला असून आगामी येणाऱ्या निवडणुकीत शहरातील विस्थापित जनता काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ही मोहीम कायद्याच्या दृष्टीने योग्य असली तरी समाजातील अनेक गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांसाठी मोठा धक्का ठरली आहे. प्रशासनाने कठोर निर्णय घेतला, पण पुनर्वसनाशिवाय तो अपूर्ण आहे. तुमच्या मते या विषयावर काय भूमिका घ्यायला हवी? कमेंट करा, शेअर करा आणि BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा.